नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पाइपलाइन फुटली, 100 फुटांपर्यंत फवारे, लाखो लिटर पाणी वाया. एकीकडे पाणी टंचाईचं भीषण संकट सुरू असताना दुसरीकडे मात्र पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरावरील पाणी टंचाईचं विघ्न कायम असून या 15 दिवसापासून दररोज कुठं ना कुठं पाईपलाईन फुटत आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे पाईपलाईन फुटल्यानंतर पाणी 100 फुटांपर्यंत उंच वडून खाली पडत होतं. पिंपळवाडी जवळ रस्त्याचं काम चालू असताना पुन्हा जलवाहिनी फुटली, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाहून गेलं. यामुळे पाईपलाईन फुटली असल्याने शहरातील पाणी पुरवठ्याचे वेळापत्रक पुन्हा पुढे ढकलण्याची वेळ येणार आहे. तर काही भागात तर 10 ते 12 दिवसांपासून नळाला पाणी नसल्याने नागरिकांवर पाणी पाणी करण्याची वेळ आली आहे. छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारे पाईपलाईन जर फुटली तर या संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश खंडपीठाने दिले होते. यावरती प्रशासन गुन्हे दाखल करणार का असा प्रश्न सर्वांना उपस्थित झालाय. आज पाईपलाईन फुटली त्या ठिकाणी जवळपास 100 फुटांपर्यंत लांब ते 50 ते 60 फूट पाणी आकाशात उडत आहे. रस्त्यावर कमरे एवढं पाणी साचलंय. नागरिकांना यामुळे पाणी संकट आणि शिवाय रस्त्याने प्रवास करण्याची अडचण अशा दुहेरी समस्यांना सामोरं जावं लागत आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, छत्रपती संभाजीनगर.